तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बरेच आता शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे की आता पीएम किसानचा 20वा हप्ता आणि तसेच नमोचा 7वा हप्ता कधी जमा होणार आहे. बऱ्याच दिवसापासून बऱ्याच चॅनलवरती माहितीसुद्धा देत होती की आपण सुद्धा या चॅनलच्या माध्यमातून माहिती देत होतो की आता तुम्हाला आज आणि परवा आता पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता काल मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय झालेला आहे की आता सर्व शेतकऱ्यांना आता आतुरतेने वाट पाहायची गरज नाही, कारण की आता अखेर आता तुमची प्रतीक्षा संपली आहे, काळजी संपली आहे, काळजी करू नका. तर मित्रांनो बघा, आता लवकर तुम्हाला पीएम किसानचा बघा मित्रांनो, आता तुम्हाला आज आणि उद्या आता सर्व शेतकऱ्यांना बघा, आज आहे, आज जांभळावास आहे म्हणजे की अमावस्या आहे. तर मित्रांनो आज सर्व शेतकऱ्यांना आज तुम्हाला 2च्या नंतर बघा, दुपारच्या नंतर सर्व शेतकऱ्यांना आता तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता देशातील बघा, आपल्या देशातील बघा 36 जिल्हे आहे आणि 36 जिल्ह्यांपैकी तुम्हाला आता लवकरच 36 जिल्ह्यांपैकी फक्त आता 20 जिल्ह्यांमध्ये तुम्हाला हे पीएम किसानचा 20वा हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो बाकीचे जे काय जिल्हे उरलेले जिल्हे आहेत तर मित्रांनो ते परवाला जमा होणार आहे. तर मित्रांनो याचे कारण काय आहे की बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला नाही, तर म्हणून त्यांना मित्रांनो त्या बाकीच्या देशांमध्ये बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जे पैसे आहेत ते तुम्हाला जमा होणार नाही. तर मित्रांनो आता ते 20 जिल्हे कोणते आहे आज जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, ते तुम्हाला जिल्हे मी आता तुम्हाला पुढच्या अपडेटमध्ये समोरच्या अपडेटमध्ये तुम्हाला मी जिल्हे सांगणारच आहे, तर नेमके कोणते जिल्हे आहे. तर मित्रांनो बघा, त्या अगोदर तुम्ही जर आतापर्यंत फार्मर ID काढले नसेल तर मित्रांनो लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला 20वा हप्ता पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा हप्ता हे दोन्ही मिळून असे एकत्र तुम्हाला हे 4000 रुपये आज तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला ह्याची ही माहिती कशी वाटली, चांगली जर वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.